उद्धव ठाकरेंचा नवीन डाव, इकडं शिंदेगटाची संपूर्णपणे महाराष्ट्रात गोची. ठाकरेंनी एकाच दगडात मारलेत दोन पक्षी. उद्धव ठाकरेंनी मात्र शिंदेगटाला महाराष्ट्रातून सध्या बाहेर हद्दपार करण्यासाठी उचलली नवीन पावले. पडद्याच्या मागे राजकारण नेमकं काय घडतंय आणि उद्धव ठाकरे एवढे गेली दोन महिने शांत संयमी का थांबलेत, पडद्याच्या मागे काय घडतंय जाणून घेऊया पुढील अवघ्या दोन मिनिटांमध्ये. शिवसेना पक्षप्रमुख श्री उद्धव ठाकरे गेल्या दोन महिन्यापासून अतिशय शांत आणि कोणत्याही प्रकारचा आवाजावा न करता अतिशय शांत घडामोडीमध्ये मग्न आहेत. म्हणजे पुढील काही दिवसामध्ये राज्याच्या राजकारणामध्ये शिवसेनेच्या बाबतीत काहीतरी मोठं घडणार हे आता नव्हे तर काळ सांगू लागला आहे. याचवेळी उद्धव ठाकरेंनी श्री एकना एकनाथ शिंदे यांच्या विरोधात नवीन खेळी करण्यास सुरुवात केली आहे. उद्धव ठाकरे यांनी महाविकास आघाडीसोबत जाऊन सध्या आपली हिंदुत्वाची दारं बंद केल्याची महाराष्ट्रभर सगळीकडे चर्चा असतानाच ठाकरेंनी मात्र आता भाजपला जवळ करण्यासाठी आपली आपले नवीन हिंदुत्व पुन्हा एकदा अंगीकारले. त्याच बाबतीमध्ये महाविकास आघाडीच्या दोन्ही पक्षांना बाजूला सारून ठाकरे एकटे झाले. म्हणजेच भाजपच्या जवळ जाण्यासाठी ठाकरेंनी नवा मोठा गेम स्वरूपात केला आहे. याचवेळी शिंदेगटाची प्रचंड गोची झाली असून एकाच दगडात ठाकरेंनी अजित पवारांसह एकनाथ शिंदेंना शांत बसवलंय. याचाच अर्थ आगामी काळामध्ये एकनाथ शिंदेंची भाजपला गरज नाही, परंतु उद्धव ठाकरेंची देवेंद्र फडणवीस यांच्यासह भाजपच्या वरिष्ठ नेत्यांसोबत वाढलेली जवळीकता पाहता आगामी काळामध्ये एकनाथ शिंदेंचा राजकीय करेक्ट कार्यक्रम करण्यासाठी ठाकरेंनी नवीन पावलं उचलली असल्याची सध्या खबर आहे. मुंबई महापालिकेच्या निवडणुकीच्या दृष्टिकोनातून शिंदेंना चितपट करण्यासाठी उद्धव ठाकरे सर्वतोपरी प्रयत्न करू लागले आहेत आणि यातच भाजपला जवळ करून आगामी काळामध्ये अजित पवार एकनाथ शिंदेंना बाहेर सारत जुना सहकारी पुन्हा तुमच्यासोबत यायला तयार आहे, ही आदित्य ठाकरे उद्धव ठाकरेंची मागणी भाजप लवकरच पूर्ण करेल असे यावरून दिसते. त्याचमुळे राज्याच्या राजकारणामध्ये पुढील काही दिवसात उद्धव शांत का बसलेत हे तुम्हाला उत्तर नक्कीच मिळेल. मित्रांनो, यावरती आपल्या प्रतिक्रिया द्या.